फोर्स फिटनेस गडहिंग्लज घेऊन येत आहे फक्त महिलांसाठी बॅचेस, सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत. आमचा पत्ता कळेकर कॉम्प्लेक्स, भडगाव रोड, गडहिंग्लज. आपल्या निरोगी आयुष्यासाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. गडहिंग्लजमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे 4 उपशहर प्रमुख आणि 1 शाखा प्रमुख यांनी आज मनसे जिल्हाध्यक्ष नागेश चौगले यांच्या नेतृत्वाखाली मनसे पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा माननीय राजसाहेब ठाकरे यांचा, माननीय अमित ठाकरे यांचा.
गडहिंग्लजमधील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे उपशहर प्रमुख संदीप चव्हाण, गजाभाऊ सासने, अनिल खानाई आणि काशीनाथ हलसोडे, शाखा प्रमुख नागेश हुलसार या सर्व शिवसैनिकांनी मनसे पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. माननीय राजसाहेब ठाकरेंच्या विचारावर प्रेरित होऊन हिंदुत्ववादी विचारांचे ध्येय धोरण आणि जिल्हाध्यक्ष माननीय नागेश चौगुले यांच्या नेतृत्वावर आणि कोल्हापूर जिल्हा ग्रामीण तसेच गडहिंग्लज तालुक्यातील आणि शहरातील सामाजिक कार्यावर प्रेरित होऊन आपण हा प्रवेश केल्याचे त्यांनी यावेळी जनगर्जना लाईव्हशी बोलताना सांगितले. या पक्षप्रवेशावेळी शहर अध्यक्ष केम्पांना कोरी, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष प्रभात साबळे, उपतालुकाध्यक्ष अजिम पठाण, तालुका उपाध्यक्ष करण गलगुंजी, दीपक दावणे, अशोक करडे हे उपस्थित होते.
माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यावरती प्रेरणेतून आज शिवसेना उबाठा गटाच्या 4 उपशहर प्रमुखांचा व शाखा प्रमुखांचा आज जाहीर प्रवेश झालेला आहे. आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर यांनी प्रेरित होऊन आज मनसेमध्ये प्रवेश केला. खरंच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं जो यांच्या पाठीमागच्या पक्षात यांच्यावर अन्याय झाला, निश्चित महाराष्ट्र नवनिर्माण सेना यापुढे त्यांना न्याय दिल्याशिवाय स्वस्त बसणार नाही आणि यांच्या कार्यासाठी जिथं काही अडचण असेल तिथं मनसे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहील आणि राजसाहेब ठाकरे आपल्या सोबत कायम असतील.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.